ही आपल्या सगळ्यांना ही करावं लागेल. महाराष्ट्रामध्ये आपण लोकांनी पक्ष उभा केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती तुम्हा लोकांच्या पाठिंब्यावर आम्ही लोकांनी केली. तो पक्ष फोडला. आज त्या पक्षाचे लोक बाहेर गेले, फोडले गेले. अनेक लोक आहेत ज्यांना निवडून पण दिलं. निवडणुका मागच्या आठवा, आज मागच्या निवडणुकीमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जुन्नर असो, आंबेगाव असो, खेड असो, इंदापूर असो, बारामती असो, इथल्या सगळ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार हे यशस्वी झाले. हे उमेदवार कुणाच्या नावाने निवडणूक लढत होते, कुणाचा फोटो हा निवडणुकीमध्ये त्यांनी वापरला. आणि हे सगळं माहीत असताना आज कुठून तरी दमदाटी आली, भीतीचं संकट आलं, तुरुंगात टाकायची धमकी आली की असे अनेक लोक पक्ष सोडून आज दुसऱ्या बाजूला गेलेले हे चित्र आपल्या सगळ्यांना दिसतं. आणि म्हणून आज आपल्याला जागं व्हावं लागेल. मला आश्चर्य वाटतं की अनेक ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्याबरोबर काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. अण्णासाहेब आवटे होते, माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणारे दत्तात्रय वळसे पाटील होते. अनेक सहकारी सांगतायची विठ्ठलराव वानखेडे होते, बाबूराव दादा बांगर होते, श्री सैद होते, मास्तर दादा जाधव होते. आज हे लोक नाही आहेत. पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं? वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे. निष्ठेची श्रद्धा ही त्यांनी कधी केली नाही. अनेक गोष्टी सांगता येतील. एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दत्तू भाटलांच्यासारखी आमच्या सरकारने आणले, जन्मभर साथ दिली. आणि आज काय बघतोय आम्ही, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, दत्तू भाटलांचा वारसा आहे, त्यांनी काय केलं? त्यांना काय द्यायचं ठेवलं, काय कमी द्यायचं ठेवलं? विधानसभा दिली, मंत्रिपद दिलं, अनेक मंत्रिपदं दिली, विधानसभेचं अध्यक्षपद दिलं, देशाच्या साखर धंद्याचं सर्व हिंदुस्थानचं अध्यक्षपद दिलं. अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली. आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दस्तूर भक्तांच्यामध्ये जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक पाच टक्के सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली. आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत नसतील, आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत नसतील, ते तुला सत्तेमध्ये निवडून देणाऱ्या नागरिकांची सुद्धा निष्ठा ठेवणार नाही. ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवावी. आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल. येईल निवडणूक, लोकसभेची निवडणूक होईल. आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोल्हेंच्या सारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला, सर्व देशात त्यांचं नाव लौकिक आहे. लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे बोलायला उभे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात. आणि त्याचं कारण असं की त्यांची बांधिलकी ही प्रामाणिकपणाची, तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे. तुम्ही त्यांना मत देऊन मोठ्या मतांनी देशाच्या पार्लमेंटमध्ये पाठवलं, याचं अखंड स्मरण हे ते अंतःकरणामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांची प्रामाणिकपणाची भूमिका घेतात. आणि म्हणून अशा निष्ठावान लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये. आम्ही निकाल घेतला, किती अडचणी घेऊ, महाराष्ट्राचा कानाकोपरा या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून काढू आणि सामान्य माणसाला जागा करून निष्ठावान आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जपणूक करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ. त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. आज डॉक्टर कोल्हेंनी ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्ष महाराष्ट्राचं आणि तुमचा नावलौकिक वाढवला, त्या भूमिकेला तुमच्या सगळ्यांची शक्ती, मनापासून पाठिंबा हा मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि अधिक न बोलता अनेक तास या ठिकाणी आपण बसला, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द सोडतो.
मुत्सद्दी धोरणी लोकशाहीचा तारा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.